दिव्यांग, अस्थिव्यंग व युद्ध निराधार यांनी विधवा यांना केंद्र शासन व राज्य शासनाकडून नियमित मासिक पेन्शन विविध बँकामार्फत वितरित केली जाते आणि विशेष बाब म्हणजे शासन स्तरावरून करोड रुपये खर्च करून या संबंधित जाहिरात केली जाते. मात्र दिव्यांग व अन्य व्यक्तींना मिळणारा लाभ प्रत्यक्ष लाभार्थ्यापर्यंत पोहोचते का, हा शोधाचा विषय आहे. दिव्यांग लाभार्थी म्हणून अनेक कर्जाऊ लाभ शासन व बँक यांच्याकडून दिला जातात, मात्र दिव्यांगांना दिली जाणारी पेन्शन कर्जाचे हप्ते म्हणून कपात केले जात असल्याचे प्रकार बँकेकडून घडत आहे. पेन्शन या जगण्याचा अधिकार असताना लाभार्थ्यांची पेन्शन वेळोवेळी अनेक बँकेकडून कर्जात का वळवली जाते, हा प्रश्न गंभीर प्रश्न निर्माण होत आहे. प्रदीप रघुते यांची मासिक पेन्शन गेल्या एका वर्षापासून नांदगाव खंडेश्वर येथील सेंट्रल बँक ऑफ इंडिया ने रोखली असून पेन्शन अभावी सदर लाभार्थ्यांचे जीवन जगणे कठीण झाले आहे. या संबंधात उपरोक्त लाभार्थ्यांनी जिल्हाधिकारी अमरावती यांच्याकडे लेखी तक्रार सादर केली असून ही पीडित दिव्यांग निर्णय यांचे प्रतीक्षेत आहे. हिंदू धर्मीयांचा वर्षात सर्वात मोठा सण दिवाळी महिन्यावर आला असून जिल्हाधिकारी अमरावती यांच्या निर्णयाने दिव्यांगांना न्याय मिळतो की दिवाळी निघते याची प्रतीक्षा होत आहे. तर एकाच बँकेत दोन निर्णय कसे? सन दोन हजार पंधरा मध्ये श्रावणबाळ लाभार्थ्यांची पेन्शन पीक कर्जात कपात केल्याप्रकरणी बाबा इंगडे या लढावया वृद्धांनी सेंट्रल बँक समोर उपोषण करून तत्कालीन शाखा प्रबंधक विकास कुमार याला कपात केलेली पेन्शन परत करण्याचा बाध्य केले. आताही बँक प्रशासन आग्रही बँक अधिकारी अशाच आंदोलनाची प्रतीक्षा करीत तर नाही ना, अशी शंका येत असून हे मत दिव्यांग प्रदीप रघुते यांनी व्यक्त केले. The sting operation news, Nandgaon Khandeshwar.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.